नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अर्जुन उठल्यानंतर सायलीला आवाज देत म्हणतो, बायको. परंतु सायली मात्र काहीच प्रतिसाद देत नाही आणि त्याचवेळी अर्जुनचा लक्ष तिथे असणाऱ्या कॉफीकडे जातो. आता कॉफी पाहून अर्जुन खुश होतो आणि म्हणू लागतो, बायकोने कॉफी तर रेडी करून ठेवली आहे. आणि म्हणूनच अर्जुन कॉफी घ्यायला जातो तर त्यावर एक चिठ्ठी लिहिलेली असते. आता त्या कॉफीवर जी चिठ्ठी लिहिलेली असते त्यामध्ये सायली म्हणालेली असते, माझ्या गोड अहोंना सुप्रभात. तुम्हाला उठल्या उठल्या कॉफी लागते म्हणूनच ठेवली आहे, ती पटकन पिऊन घ्या बघू. आता अर्जुन कॉफी प्यायला जातो तर कॉफी थंड असते. अर्जुन म्हणतो, कॉफी तर थंड झाली आहे. तर सायलीने पुढे लिहिलेलं असतं, वाटलंच होतं मला, कॉफी गार झाली आहे ना, म्हणजेच तुम्हाला उठायला रोजच्यापेक्षा जास्त उशीर झाला आहे. आता कॉफी विमलताईंकडून गरम करून घ्या, मी कुसुमताईंकडे जाते, दुपारपर्यंत परत येईन. तर आता अर्जुन म्हणतो, म्हणजे सायली कुसुमताईकडे गेली आहे, आता ही कॉफी मला विमलताईंकडून गरम करून घ्यावी लागेल. तर आता अर्जुन आडवा पडतो तर सायलीने पुढे लिहिलेलं असतं, आता परत आडवं व्हायचं नाही. आता अर्जुनला धक्काच बसतो, कारण एखाद्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याप्रमाणे सायलीने अर्जुनच्या सगळ्या सवयी त्यामध्ये अगदी बारकाईने लिहिलेल्या असतात. तर सायली पुढे म्हणते, आळस झटका, अगोदरच उशीर झाला आहे उठायला, आता पटकन आवरून घ्या, उठा चला. आता अर्जुन बेडवरून पटकन उठतो, उठून बसतो आणि म्हणू लागतो, किती परफेक्ट ओळखतेस तू मला खरंच. असं म्हणत आता अर्जुन सायलीवर असणारं प्रेम व्यक्त करत म्हणतो, खरंच लव्ह you so much. तर त्यानंतर आता अर्जुन पुन्हा आडवं पडायला जाईल तर म्हणतो, नाही नाही, आता जर मी आडवं पडलो तर बरोबर बायकोला कळेल, बायको आहे की सी सी टी व्ही काहीच कळत नाही. असं म्हणत आता अर्जुन आवरायला घेतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रतापराव आता कल्पनाताईंना आवाज देऊ लागतात आणि म्हणतात, कल्पना अगं माझी योगा मॅट कुठे आहे, मी गार्डनमध्ये पाहिली तिथेही नाही आहे. कल्पनाताई म्हणतात, अहो तुमची योगा मॅट तर नेहमी कपाटाजवळच असते ना, मग तिथेच असेल बघा ना. प्रतापराव म्हणतात, अगं हो तिथेच तर असते, परंतु मी योगा करायला जाण्या अगोदरच सायली ती मॅट गार्डनमध्ये ठेवते आणि आज तर मॅट गार्डनमध्येही नाही आहे, म्हणून म्हटलं तुला विचारावं की योगा मॅट कुठे आहे. तर आता हे सर्व दृश्य अर्जुन पाहतच असतो. तर त्याचवेळी पूर्णाजी येतात आणि म्हणतात, अगं विमल माझा काढा कुठे आहे, मी काढ्याची वाट पाहत होते, परंतु तू तर काढा घेऊनच आली नाहीस. तर विमलताई म्हणतात, अहो पूर्णाजी मी नेहमी काढा बनवतच नाही, तुमच्यासाठी काढा हा सायलीताईच बनवतात, मी फक्त तुमच्या रूममध्ये घेऊन येते. आता मात्र पूर्णाजी शांतच होतात. तर प्रतापराव म्हणू लागतात, परंतु सायली नक्की कुठे गेली आहे काहीच कळत नाही. तर त्याचवेळी अश्विन तिथे येतो आणि तिथे रिकामा कप पाहून म्हणतो, अगं मम्मा, माझी स्मूदी कुठे आहे? हा तर रिकामाच कप आहे. आता मात्र कोणाला काहीच सापडत नसतं. हे सर्व दृश्य अर्जुन पाहत असतो. तर इकडे प्रिया मात्र व्हिडिओ पाहून जोरजोरात हसत असते. आता सर्वजण रागाने प्रियाकडे पाहतात, परंतु प्रिया मात्र भानावरच नसते. ती स्वतःमध्ये हरवून गेलेली असते. तर त्याचवेळी अर्जुन तिथे येतो आणि सर्वांना असं विचारात पाहून विचारतो, काय झालं? तुम्ही सर्वच जण खूप विचारात दिसताय. काही हरवलं आहे का तुमचं? मला तरी असं वाटते की तुम्ही चुकून दुसऱ्यांच्याच घरी आला आहात असंच तुमच्या चेहऱ्यावर दिसत आहे. काय झालंय मम्मा? तर आता कल्पनाताई अर्जुनकडे पाहतात. तर अर्जुन अश्विनला विचारतो, काय झालं? तू सुद्धा असा शांत दिसत आहेस आणि तुझ्या चेहऱ्यावरचा तर रंगच उडालाय. काही हरवलंय का? तर आता कल्पनाताई रागाने अर्जुनकडे पाहत असतात. अर्जुन म्हणतो, या घरात तुमची मोठी सून नाही आहे म्हणून तुम्हाला करमत नाही आहे का? नाही नाही, असं कसं होईल? खरं तर सायलीला तुम्ही कधी तुमची सूनच मानली नाही, मग काही प्रश्नच येत नाही ना. तर कल्पनाताई म्हणतात, अर्जुन जास्त काही बोलायची गरजच नाही आहे. तर अश्विन म्हणतो, हो ना, फक्त स्मूदीच बनवायची राहिली आहे. अर्जुन म्हणतो, फक्त स्मूदीच? खरंच? असं म्हणत आता अर्जुन देवघराकडे जातो आणि पूर्णाजीला आवाज देत म्हणतो, पूर्णाजी, अगं तुझ्या पूजेची तयारी तर झालीच नाही आहे आणि ताजी ताजी फुलंही कुठे दिसत नाही आहेत, म्हणजे अजूनपर्यंत तुझ्या पूजेची तयारीच झाली नाही आहे का? तर आता अर्जुनचं हे बोलणं ऐकल्यानंतर पूर्णाजी शांतच होतात. प्रतापरावांना हे सगळं काही पटत असतं. तर त्यानंतर आता अर्जुन कल्पनाताईंना म्हणतो, मम्मा तू चल, मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. कल्पनाताई विचारतात, कुठे घेऊन जात आहेस? अर्जुन म्हणतो, दाखवतो चल तर. असं म्हणत आता अर्जुन कल्पनाताईंना तिथून बाहेर घेऊन येतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रतिमा आत्यांना त्यांचे जुने दिवस आठवत असतात. ज्या दिवशी सायली प्रतिमा आत्यांना सुभेदारांच्या घरी घेऊन आलेली असते आणि पूर्णाजींनी ज्यावेळी प्रतिमा आत्यांना पाहिलेलं असतं त्यावेळी पूर्णाजींना अश्रू अनावर झालेले असतात. आपल्या मुलीसाठी त्यांचा जीव कासावीस झालेला असतो आणि नकळतच त्या प्रतिमा आत्यांना मिठी मारतात. तर त्यानंतर सुभेदारांच्या घरी सर्वजण एकत्र जेवण करत असताना रविराज सरांनी केलेलं कौतुक म्हणजे चिंचगोळ्याच्या आमटीचं. तर सायली म्हणते, तुम्हालाही वाटत असेल ना प्रतिमा आत्या की घरातील सर्वांनी चिंचगोळ्याची आमटी तुम्ही केली आहे हे कसं काय ओळखलं? कारण तुमच्या हातची चव आणि आपल्या माणसांची ओढ कधीच कोणी विसरत नाही. तर प्रतिमा आत्यांना पुढे आठवतं सायलीने त्यांच्या हातामध्ये दिलेलं नाणं, की जे नाणं पूर्णाजीने प्रतिमा आत्यांना दिलेलं असतं. तर त्यानंतर सायली आणि प्रतिमा आत्यांनी अगदी हुबेहूब एकसारखेच मोदक बनवलेले असतात. ते सर्व क्षण प्रतिमा आत्यांना आठवत असतात. रविराज सरांचं बोलणं, तर आता महिपत शिकरेने त्यांच्यावर केलेला हल्ला, हे सगळं आठवल्यानंतर प्रतिमा आत्या आता सुमन काकूंना आवाज देतात आणि म्हणू लागतात, सुमन अगं आपल्या घरामध्ये आपले जुने अल्बम असतीलच ना? तर सुमन काकू म्हणतात की हो आहेत ना.
तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, तू घेऊन येशील का? तर सुमन काकू म्हणतात, हो आलेच मी. असं म्हणत आता सुमन काकू अल्बम आणण्यासाठी जातात. इकडे मात्र नागराज घाबरून गेलेला असतो. तर रविराज सर विचार करू लागतात की प्रतिमा असा विचार का करत आहे. आता प्रतिमा त्या अल्बमची वाट पाहत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन कल्पनाताईंना बाहेर घेऊन येतो आणि विचारतो, मम्मा अगं बाहेर रांगोळी नाही आहे का? अगं असं कसं झालं? कारण रोज दिवसाची सुरुवात तर आपल्या अंगणात सडा टाकूनच होते, आपल्या अंगणात रांगोळीनेच होते. का तुझ्या धाकट्या सुनेने रांगोळी काढली नाही आहे का? तर कल्पनाताई म्हणतात, माझी धाकटी सून रांगोळी काढायची, ज्यावेळी ती लग्न करून या घरात आली त्यानंतर तीच रांगोळी काढायची. अर्जुन म्हणतो, हो का? परंतु किती दिवस? एक, दोन, तीन की दहा दिवस? आता मात्र या प्रश्नाचं उत्तर कल्पनाताईंकडे नसतं. तर अर्जुन पुढे म्हणतो, मम्मा माझी बायको गेले दोन वर्ष या घरात आहे. दोन वर्षापूर्वी ती या घरात लग्न करून आली, परंतु ज्या दिवशी तिने या घरात पाऊल ठेवलं तेव्हापासून कायम घरात रांगोळी असायची, घराबाहेर ती सडा टाकायची आणि कोणतंही काम ती चुकवायची नाही. अगदी नित्य नियमाने सगळी कामं करायची, सगळ्यांच्या आवडीनिवडीसुद्धा जपायची. आता मात्र कल्पनाताई काहीच न बोलता तिथून निघून जातात, कारण हे सगळं काही सायली करते हे त्यांना पटत असतं, परंतु बोलून काही दाखवतही नसतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सुमन काकू अल्बम घेऊन येतात. तर प्रतिमा आत्या सर्व अल्बम पाहू लागतात आणि त्यामध्ये असणाऱ्या त्यांच्या गोड आठवणी पाहून त्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं. तर आता नागराज मात्र पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. नागराज मनाशीच म्हणतो, आता हिला मध्येच अल्बमचं कुठून आठवलंय, हिला सगळं काही आठवत तर नाही आहे ना? प्रतिमा त्यांना सत्य आठवलं, त्यांचा भूतकाळ जर त्यांना आठवला तर आपलं काही खरं नाही हे मात्र नागराजला चांगलंच माहीत असतं. तर प्रतिमा त्या एक एक फोटो अगदी निरखून पाहत असतात, आपल्याला काही आठवतंय का याचा विचार करत असतात, आठवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु त्यांना काहीच आठवत नाही. रविराज सर म्हणतात, प्रतिमा अगं तुला काही आठवतंय का? प्रतिमा त्या नकार देतात. तर रविराज सर त्यामध्ये असणारे प्रत्येक फोटोची ओळख करून देऊ लागतात आणि विचारतात, आठवतंय का गं प्रतिमा? तर प्रतिमा त्या नकार देत म्हणतात, नाही ना, मला तर काहीच आठवत नाही. सुमन काकू म्हणतात, वहिनी अहो आठवण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला सगळं काही आठवेल. प्रतिमा आत्या म्हणतात, हो गं सुमन, यासाठीच तर मी तुझ्याकडून अल्बम मागितले ना, परंतु अगं बघ ना, मला तर यातलं काहीच आठवत नाही आहे. माझा स्वतःचा चेहरा, माझं स्वतःचं अस्तित्वच मला आठवत नाही आहे. आता मात्र सर्वांनाच खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता अर्जुन सर्वांनाच म्हणू लागतो, सुभेदारांच्या घरातील हा पहिलाच दिवस असेल की ज्या दिवशी आम्ही नाश्ता न करता घराबाहेर पडणार आहोत. तर विमलताई म्हणू लागतात, थांबा मी तुम्हा सर्वांसाठी नाश्ता बनवतेच, सायलीताई कॉफी बनवून गेल्याच आहेत, मी घेऊन येते. तर कल्पनाताई विमलला थांबवतात आणि म्हणू लागतात, थांब विमल. असं म्हणत आता त्या प्रियाला आवाज देऊ लागतात. प्रिया मात्र काही भानावर नसते. कल्पनाताई पुन्हा एकदा प्रियाला आवाज देतात आणि म्हणतात, तन्वी अगं नाश्ता.
तर प्रियाला वाटत असतं की आपल्याला नाश्त्यासाठी बोलावत आहेत. प्रिया म्हणते, हो हो, माझा नाश्ता राहिलाच आहे, आलेच आम्ही. तर आता अर्जुन मोठमोठ्याने हसू लागतो. अर्जुनच्या जोडीला प्रतापराव तर असतातच. तर आता अर्जुन म्हणू लागतो, काय झालंय, नाश्ता झालाय का घरातील? आता मात्र प्रियाला तर काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे नागराज प्रतिमा आत्यांना म्हणू लागतो, तू काहीच आठवण्याचा प्रयत्न करू नकोस, खरंच मी तुला सांगतोय, तू काहीच आठवू नकोस. अगं बघ ना, अगं वहिनी, तू जर काही आठवण्याचा प्रयत्न केलास तर तुला त्रास होतो आणि डॉक्टरांनी काय सांगितलं आहे, स्वतःला जास्त त्रास देऊ नकोस. तर आता प्रतिमा आत्या म्हणू लागतात, म्हणजे मला माझा भूतकाळ कधी आठवणारच नाही आहे का? रविराज सर म्हणतात, नाही गं प्रतिमा, असं काही नाही आहे. अगं आज तर तू अल्बम मागितलेस म्हणजेच तुला काहीतरी आठवत आहे, तू आठवण्याचा प्रयत्न करत आहेस. आणि हो, आशा सोडू नकोस आणि असं समज आज तू अल्बम मागितलेस, हळूहळू तुला घरातील प्रत्येक गोष्टी पाहिल्यानंतर तुझ्या आठवणी जाग्या होतील. आणि हो, हीच तर तुझी पहिली पायरी आहे असं समज आणि आम्ही तुझ्यासोबत आहोतच. परंतु प्रतिमा त्यांना खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं पूर्णाजी प्रियावर चिडतात आणि म्हणू लागतात, तन्वी अगं इथे मला काहीच सापडत नाही, तुला कळतंय का? तर प्रिया म्हणते, काय झालंय पूर्णाजी, अगं तुला काय सापडत नाहीये? तुला जर काही सापडत नाहीये तर विमलताईंना सांग ना, त्या देतीलच शोधून. पूर्णाजी खूप चिडलेले असतात. तर त्यानंतर प्रियाचं हे उद्धट वागणं पाहून कल्पनाताईंना सुद्धा प्रियाचा राग आलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं दामिनी देशमुख मॅडमनी महिपत शिकरेंना भेटायला बोलावलेलं असतं आणि त्यांच्या हातामध्ये लेटर देत म्हणू लागतात, ही घ्या माझी एन ओ सी, आता मला तुमची किंवा तुमच्या मुलीची केस लढायची नाही आहे, तुम्ही दुसरा कुठलाही वकील पाहू शकता. आता मात्र महिपत शिकरेंना धक्काच बसतो. महिपत शिकरे म्हणतात, हे काय आहे? अहो देशमुख मॅडम, तुम्ही जर आमची केस अशी अर्धवट सोडून गेलात तर मला तर विष प्यायची वेळ येईल. तर दामिनी देशमुख महिपत शिकरेंना म्हणू लागतात, आता खरंच मलाच तुम्हाला विष द्यावं लागेल. अहो तुमचं नक्की काय चाललंय? खरंच मी तुमची केस नाही लढू शकत. आणि हो, आज पहिल्यांदा असं झालंय की दामिनी देशमुख तुमच्यामुळे केस हरली आहे. तर महिपत शिकरे म्हणतात, अहो असं काय करताय, आमची केस तर अजून बाकीच आहे, विलासच्या मर्डरची केस अजून तर झालीच नाही आहे, ही तर फक्त हरीशच्या खुनाची केस होती आणि ती तर तो अर्जुन जिंकलाय म्हणून तुम्हाला वाईट वाटतंय का? अहो काळजी नका करू, सगळं काही नीट होणार आहे. तर आता दामिनी देशमुख म्हणतात, हो का, सगळं काही नीट होणार आहे का? परंतु कोर्टाचं बोलणं ऐकलंय का तुम्ही? तर महिपत शिकरे म्हणतात, अहो या खुनाचा आणि त्या केसचा काहीच संबंध नाही. तर दामिनी देशमुख म्हणू लागतात, संबंध नाही का? मी तुम्हाला तेच विचारते, तुम्हाला जजसाहेब जे काही बोलले ते आठवत नाही आहे का? तर आता महिपत शिकरेंना आठवतं की जजसाहेबांनी मंजूर केलेलं असतं की आता महिपत शिकरे यांची कसून चौकशी व्हावी. आता महिपत शिकरे म्हणू लागतात, ते सगळं काही मी मॅनेज करेनच. तर दामिनी देशमुख म्हणतात, कसं करणार आहात? म्हणजे त्या पिंट्याला तुमच्या साईटवर लपून ठेवणं आणि एखाद्या मेलेल्या व्यक्तीच च्या संदर्भात दुसऱ्या व्यक्तीला मेसेज करणं हे सगळं काही कोणी करायला सांगितलं होतं तुम्हाला, असं म्हणत आता दामिनी देशमुख महिपत शिकरेंवर खूप चिडलेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सर्वच जण प्रियाकडे पाहू लागतात. प्रतापराव म्हणतात, अगं तन्वी, माझी योगा मॅट सापडत नाही आहे. तर प्रिया म्हणते, बाबा हो एवढंच ना, मग मी काय करू, विमलताईंना सांगा ना तुमची योगा मॅट शोधून द्यायला. तर पूर्णाजी म्हणतात, म्हणजे? तर प्रिया म्हणते, पूर्णाजी अगं योगा मॅट असेलच नाही ते, बाबा हो तुम्ही शोधा, नाहीतर त्या विमलताईंना सांगा, नाहीतर एक काम करा, आजचं एक दिवस योगा स्किपच करा. आता प्रियाचं असं हे उद्धट बोलणं ऐकून सर्वचजण प्रियाकडे पाहू लागतात. तर त्यानंतर अश्विन प्रियाला म्हणतो, अगं तन्वी, अगं मला स्मूदी बनवून दे ना, मला हॉस्पिटलला जायला लेट होत आहे. तर आता मात्र स्मूदी कशी बनवायची आणि ती काय असते हे मात्र प्रियाला बिलकुल माहीत नसतं. प्रिया म्हणते, स्मूदी? अरे अश्विन, मला तर ते काही येत नाही, तू एक काम करशील का, मी मोबाईलवर रेसिपी पाहते आणि तुला पाठवते, तूच बनवून घेशील का? आता प्रियाचं असं हे बोलणं ऐकून कल्पनाताईंना खूप राग आलेला असतो. तर त्यानंतर पूर्णाजी म्हणू लागतात, म्हणजे माझ्या काढ्याबद्दल तर तुला विचारायलाच नको, कारण माझा काढा कसा बनवायचा हे तर तुला बिलकुल माहीत नसेल, असं म्हणत आता पूर्णाजी प्रियासमोर हातच जोडतात. तर प्रिया विमलताईंना म्हणू लागते, विमलताई तुम्ही एक काम करा बरं, बाबांची योगा मॅट शोधून द्या, अश्विनला स्मूदी बनवून द्या आणि हो पूर्णाजीसाठी काढा बनवा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझा नाश्ता मला रूममध्येच आणून द्या, कारण तुम्ही सर्वजण मला इथे खूप डिस्टर्ब करताय, मला माझा नाश्ता शांतपणे खायचा आहे, शांतपणे मी एकटी माझा व्हिडिओ पाहत नाश्ता करू शकते, त्यामुळे घेऊन या, असं म्हणत आता प्रिया कोणालाही काही न बोलता तिथून रा निघून जाते. आता प्रियाचं ते तोऱ्यात जाणं आणि कोणालाही न जुमानता वागणं हे पाहून कल्पनाताईंना मात्र खूप राग आलेला असतो. तर अर्जुन विचारतो, काय झालं मग, तुमच्या धाकट्या सुनेने तुमच्यासाठी नाश्ता बनवला आहे का? आता मात्र प्रतापराव हसू लागतात, परंतु कल्पनाताई मात्र काहीच बोलत नाहीत. परंतु अर्जुन मात्र सगळ्यांकडे पाहू लागतो, कारण खऱ्या अर्थाने सायलीची किंमत काय आहे हे सुभेदार कुटुंबाला हळूहळू जाणवू लागलेलं असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की प्रिया ही महिपत शिकरेंना भेटण्यासाठी महिपत शिकरेंच्या घरी येते. तर प्रिया महिपत शिकरेंना म्हणू लागते, आपल्याला अशा व्यक्तीला मारावं लागेल की जिला मारल्यानंतर अर्जुन पूर्णपणे आपलं अस्तित्व विसरून जाईल, तो ही केसही विसरून जाईल. तर साक्षी म्हणते, म्हणजेच अर्जुनची आई किंवा अर्जुनची आजी? प्रिया म्हणते, नाही, यापेक्षाही महत्त्वाची अर्जुनच्या आयुष्यात एकच व्यक्ती आहे, असं म्हणत आता प्रियाने महिपत शिकरेंना सायलीला मारायचीच सुपारी दिलेली असती. तर दुसरीकडे अजूनपर्यंत सायली घरी आलेली नसते. अर्जुन ऑफिसमधून घरी येतो तरीसुद्धा सायली घरी आलेली नसते. अर्जुन सायलीला फोन करतो, मेसेजेस करतो, परंतु सायलीचा काहीच रिस्पॉन्स येत नसतो, तिचा काही रिप्लाय येत नसतो. आता मात्र सायलीच्या काळजीने अर्जुनचा जीव अगदी कासावीस झालेला असतो. अर्जुन सायलीला शोधण्यासाठी बाहेर पडतो आणि म्हणू लागतो, डॅड मी सायलीला शोधायला जात आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. पूर्णाजी विचारतात, म्हणजे तुझी बायको अजून आलीच नाही आहे का? नक्की ती कुठे गेली आहे? अर्जुन म्हणतो, मला तर काहीच कळत नाही आहे, कारण सायली मला म्हणाली होती की ती कुसुमताईंना भेटण्यासाठी जात आहे, परंतु आता तर ती माझा फोनही उचलत नाही आहे, तिचा काही रिस्पॉन्सही येत नाही आहे आणि म्हणूनच मला तिची खूप काळजी वाटत आहे. आता मात्र सर्वांनाच सायलीची खूप काळजी वाटत असते. सायलीच्या काळजीने सर्वांचा जीव कासावीस झालेला असतो. परंतु अर्जुनला असं पूर्णपणे हादरून गेलेलं पाहून प्रियाला मात्र खूप आनंद झालेला असतो. आता प्रिया खुश होते आणि अर्जुनचं बोलणं ऐकू लागते. आता अर्जुन सायलीला कशाप्रकारे सुखरूप घरी घेऊन येईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, तुम्हा सगळ्यांच्या भरभरून प्रतिसादामुळे आज मेघ मराठी या यूट्यूब चॅनलची तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. मित्रांनो, तुम्ही दिलेल्या या प्रतिसादाबद्दल खरंच मनपूर्वक धन्यवाद. तसंच आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनपूर्वक धन्यवाद.